मित्रांनो, पाऊस पडतोय, खूप पाऊस पडत होता, आता थोडाफार कमी झालाय.
हे नीट दाब.
हे बघा, बघूया एक दहा पंधरा मिनिटं आपण थांबून बघूया किती मिळतात ते आपल्याला.
हे काढू जा तुला.
पाण्याचा स्रोत बघा.
चार.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या Kokankar Pratik या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आहे सत्तावीस तारीख, म्हणजे आज गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. सो प्रत्येकाच्या घरी गणपती विराजमान झाले आहेत आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि एक छोटासा ब्लॉग असणार आहे आपला. आपण थोडं खाली जात आहोत, आपले खाली पर्या आहे ना, तिथे जात आहोत. तिथे छोटासा आपला एक छोटा थोडाफार व्हिडिओ असणार आहे हा ब्लॉग. तर चला आपण जाऊया खालच्या दिशेने. चला मित्रांनो, माझ्यासोबत आहे विशाल आहे, आम्ही दोघेच चाललो आहे. चल, हे बघू शकता तुम्ही, ह्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी टाकलं होतं की आम्ही जी रोडची जी साफसफाई करत होतो त्यामध्ये कटिंग केलेली आहेत आम्ही साईडची रानं वगैरे. पाठीमागे माझ्या बघू शकता तुम्ही, जेवढं आम्हाला यथाशक्तप्रमाणे झालं तेवढं आम्ही केलं. बघू अजून काय पावसाचे दिवस थोडेफार आहेत, पडेल थोडाफार. चला आपण जाऊया खाली. रिमझिम रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि आम्ही छत्री पण आणलेली नाही आहे. आणि एक तुम्हाला एक सुंदर असा व्ह्यू दाखवतो, पाहू शकता तुम्ही. हे बघा किती छान दिसत आहेत ना. गणपती बाप्पांच्या द डेकोरेशनला सुद्धा ही वापरतात, म्हणजे म्हणतात ना दुर्वा त्यांच्यासमोर ठेवतात किंवा ही फु फुलझाडे अशी छान वाटतात त्यांच्या डेकोरेशनसाठी. आणि ह्या साईडचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. हा रोड जो जातो तो आपल्या इकडे जातो वाडीमध्ये, आणि हा जो पुढे जातो तो पुढे आमचा बस स्टॉप आहे आमच्या वाडीचा. आणि ह्या साईडला बघा किती मस्त फुल, पिवळी पिवळी एकदम. रिमझिम रिमझिम पाऊस लागतोय, येईल त्या साईडला भरलाय थोडाफार. ओके, हा बघा थोडं भरलेला आहे पूर्ण.
मित्रांनो, आपण आता आपल्या स्टॉपला पोचलो आहे. होळीचा मांड हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, इथे लिहिलं आहे होळीचा मांड. आणि ह्या साईडला असे तीन फाटे फुटतात. हा सरळ गावाकडे जातो आमच्या, आणि हा पात्रादेवी म्हणून आहे तिकडे जातो ह्या साईडला. ह्या साईडला गाडी बघू शकता. आणि ह्या साईडला एक दुकान आहे, मनोज जनरल स्टोअर म्हणून. आणि ह्या साईडला पाहू शकता की आमच्या गावामधला नवीन टॉवर बघा, अजूनपर्यंत काय चालू केला नाही आहे. बघूया कधी करतात ते चालू. आता आपल्याला जायचं तर खालच्या दिशेने जायचं आहे इकडे. आणि हे बघा होळीचा मांड. पहिला मित्रांनो इथे होळी बसायची सगळ्यात पहिला. मी पण काय I think जन्मलो नसेल तेव्हा, त्याच्या अगोदरपासून होळी बसायची इथे. आणि आता इथे नाही बसत, वरती बसते. परंतु ह्या स्टॉपचं नावच होळीचा मांड असं पडलं आहे. पाहू शकता ह्या साईडून, ह्या साईडून पण रोड आहे आपल्या डायरेक्ट लांजाला जाण्यासाठी, परंतु पुढे कच्चा आहे. आपण वनगुळ्या पट्ट्यापर्यंत चांगलाच आहे. आणि कुव्याच्या पट्ट्याला गेलो, वरच्या साईडला पात्रादेवीचे क्रॉस केलं, त्यानंतर एकदम खराब आहे, म्हणजे खडीकरण वगैरे काय केलेलंच नाही आहे. आणि हा रोड जो आहे आपला तो एकदम चांगला आहे वनगुळ्यापर्यंत. वनगुळ्याच्या पुढे कुव्या प कुव्यापासून स्टार्ट केला तो पूर्ण खराब रोड आहे, कारण नगर परिषदची कामं. सो चला आपण जाऊया पुढे. मित्रांनो आपण पोचलो आहे आता, छोटासा ब्रिज आहे आमचा आणि खाली पर्या वाहतो, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा ह्या साईडला आहे आणि त्या साईडला आमच्या वाडीतले गोपीदादा आहेत ना, ते मासे नाही तर खेकडे पकडतायत, मासे पकडतोय मित्रांनो, पाहू शकता. तो बघा तिथे बसला आहे. हा आमचा छोटासा पर्याय आहे. आता पाणी थोडं कमी झालं आहे, पाहू शकता. हा साईडला रोड जो जातो तो गावामध्ये जातो, ह्या साईडला सुद्धा आहे. हा हे बघा, पहिले एवढी झाडी नव्हती आणि आता सध्या खूप झाडी वाढली आहे पावसामुळे. आणि पहिला पूर्ण हे क्लीन असायचं, म्हणजे जेव्हा गणपती विसर्जन करायचे ना तेव्हा इथून वगैरे खाली उतरायचे, आणि आता ह्या साईडला खाली उतरतात. मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पाहू शकता ह्या साईडला. मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे खाली, बघूया किती मासे भेटतात ते. एकदम छोटी वाट आहे, पाहू शकता साईडला.
आणि याला जामच झाड आहे, काटे लागले. वाट बघा केवढीशी आहे, झाडे वाढले ह्या साईडला. तुम्ही ह्या स्पॉटला आहे ना, ह्या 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 स्पॉटला गणपतींचं विसर्जन होतं, कारण ह्या साईडला पाणी जास्त आहे, म्हणजे खोल आहे थोडंफार, कमरे एवढं आहे. आणि ह्या बघा ह्या साईडला हे बघा,
चार चार खेकड्या,
किती पकडले? चार खेकडे आहेत. हे बघा या साईडला, या साईडला घरी वगैरे टाकले आहे, घरी टाकलेले आहे.
चार कोळे हा घरी टाकलेले.
बघा मित्रांनो, या साईडला अशी घरी टाकलेली आहे त्या साईडला. आणि आतापर्यंत चार पकडलेले आहेत खेकडे.
चार मासे.
बघा या साईडला कपडे वगैरे धुतात. पहिल्यांदा ह्या साईडला जागा होती कपडे वगैरे धुवायची, परंतु इथल्या पात्री वगैरे गायब झाल्यामुळे त्या साईडला केलं. आणि पाण्याचा फ्लो पण जास्त असल्यामुळे त्या साईडला हा तो ब्रिज आहे जिथून आपण तुम्हाला दाखवत होतो.
बाकी काय मासा नाही तिकडे मासा.
ह्या साईडून आता मित्रांनो आता विशाल कदम गरवणार आहेत. मित्रांनो आम्ही आता चाललो त्या त्या साईडला चाललो आम्ही त्या साईडला, कारण विशालची रेग्युलर जागा आहे त्या साईडला. त्या साईडला खेकडे वगैरे भेटतात. सो चला आपण त्या साईडला जाऊया. तर हळूहळू आम्ही आता त्या स्पॉटवर जातोय. पाहू शकता दगड जास्त असल्यामुळे आपण सावकाश जातोय, कारण पाय वगैरे घसरला तर पडण्याची शक्यता जास्त असते बघा. आणि ह्या साईडला वरच्या साईडला आहे ना आमची एक सार्वजनिक तळी आहे, पण ती आता सध्या तरी म्हणजे बंदच आहे, त्यामुळे काय यूज नाही करत त्याचं, म्हणजे काय जास्त वापर होत नाही. आणि ह्या साईडला आपला रोड जातो वरच्या साईडला. खूप जंगल वाढलं आहे साफसफाई नसल्यामुळे. आणि ह्या साईडला कपडे वगैरे धुतात सध्या तरी. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे आता जेणेकरून घरीच धुतात सगळेजण. आणि ह्या साईडला बघा विशाल बसला इथे. हा स्पॉट त्याचा ठरलेलाच असतो दरवेळेला, कारण ह्या साईडला भेटतात.
आणि ह्या साईडला वरच्या साईडला आपली तळी आहे, त्याच्यामध्ये आता जास्त काय त्याचा वापर नसतो आणि कुवळे वगैरे आता जास्त पडले त्या साईडला. बघा, बघू शकता तुम्ही, जास्त घनदाट जंगल आहे आणि कुवळे वगैरे सगळे पडलेले आहेत. जेव्हा तळी बांधव होती तेव्हा आम्ही ब स्वतःहून डोळ्यानं पाहिलं की किती खोल आहे आणि आम्ही उतरलो सुद्धा होतो त्या तळीमध्ये. हे बघा ह्या साईडला पूर्ण घनदाट जंगल ह्या साईडला. मित्रांनो, एक वर्ष असं होतं ना की आम्ही हा जो पर्याय होता ना तो पूर्ण उपसला होता, म्हणजे पूर्ण उपसून वगैरे सगळं उपसला होता पूर्ण. कारण इथे इथे बांधणी केली होती आम्ही ह्या साईडला अशी, आणि पूर्ण पर्याय उपसला होता. तेव्हा पाणी खूप कमी होतं. I think उन्हाळ्याचा दिवस असेल तेव्हा आम्ही उपसलो होतो आणि खेकडी बिकडी खूप मिळाले होते आम्हाला खूप. सो चला आपण आता तिकडे जाऊया त्या साईडला. मित्रांनो, पाऊस पडतोय, खूप पाऊस पडत होता, आता थोडाफार कमी झालाय.
हे नीट
हे बघा, बघूया एक दहा पंधरा मिनिटं आपण थांबून बघूया किती मिळतात ते आपल्याला.
हे काढू जाते बघ.
पाण्याचा स्रोत आहे.
चार आहेत खेकड्या खेकड्या बारक्या बारक्या आहेत. हे बारक्या बारक्या आहेत आणि चार डोकरू आहेत. चल या तुम्ही मग.
मित्रांनो, गोपी आता चाललाय घरी. तो मला वाटतं अर्धा एक तास झाला होता त्याला येऊन, जेवायला चाललाय घरी. आणि आम्ही बघा आहोत अजून इथे.
सो मित्रांनो, खेकडे काय आपल्याला भेटले नाहीत, एक पण खेकडा लागला नाही. मगाशी काय गोपी त्याने पकडले होते तेवढेच, एक सुद्धा लागला नाही. अजून एक एक दोन तास थांबलो असतो तर नक्की चार पाच तरी मिळाले असते, परंतु तेवढा टाईम नव्हता. तरी जेव जेवायला जायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही आमची पर्यावरती यायची वाट. तर सध्या कोण येत नाही कपडे धुवायला, त्याच्यामुळं काय साफ वगैरे केलेलं नाही. बघा जंगल वाढलंय. साईडला बघा कसं एकदम कोंड्याच्या बेटीने पूर्ण सामावून घेतलंय. आणि फायनली आपण आपल्या रोडवरती आलो. हा आहे आपल्याकडे जाणारा रोड आणि हा लांजाला जाणारा रोड. इथून आलो आपण. एकदम पूर्ण अंधार वाटतोय मित्रांनो. सो मित्रांनो, आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.